मी मनीषा. मी एक 34 वर्षाची गृहिणी आहे. मला 2 मुलं आहेत आणि माझा नवरा एका किराणा दुकानामध्ये कामाला आहे. आमची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली आहे. आमचे स्वतःचे घर आहे. आमची एक चारचाकी गाडीसुद्धा आहे आणि हे सर्व माझ्या नवऱ्याने त्या किराणा दुकानाच्या नोकरीवरतीच कमावलं होतं. माझ्या लग्नाला 8 वर्ष झाली. माझी दोन्ही मुले शाळेत जातात. मी आणि माझा नवरा आम्ही दोघे कामाच्या शोधात होतो. माझा नवरा किराणा मालच्या दुकानामध्ये कामाला होता आणि मीही स्वतःसाठी काम पाहत होते. परंतु माझा नवरा मला म्हणायचा, मनीषा तू काम पाहू नकोस, कारण तू जर का काम पाहिलं तर घरातलं आणि मुलांना कोण पाहिल? कारण माझ्या नवऱ्याची आई वडील म्हणजेच माझे सासू सासरे गावी राहायचे. त्यांचं आणि माझ्या नवऱ्याचं कधीच पटत नव्हतं. ते त्यांच्या मोठ्या मुलाकडे राहत होते. माझ्या नवऱ्याचं आणि त्यांचं कधीही जमत नसायचं. माझ्या नवऱ्याला ते सारखे घालून पाडून बोलायचे, त्यामुळे माझा नवरा हा त्यांना जास्त बोलत नसायचा. म्हणूनच सासू सासरे मोठ्या मुलाकडे राहतात. मी नोकरीसाठी खूप धडपड करत होते. माझे शिक्षण हे 10वी झालेलं होतं. तरीही माझा नवरा मला म्हणायचा, तू काम करायचं नाही, तुला काय कमी आहे, मी करतोय ना काम. परंतु मला असं वाटायचं की दोघांनी जर केलं तर मुलांच्या भविष्यासाठी आपण थोडेफार पैसे साठवून देखील ठेवू शकतो. म्हणून मी कामाच्या गडबडीत असायचे आणि शोधात देखील असायचे. एका ठिकाणी एका बाईने मला विचारले की तुला काम करायचं असेल तर माझ्या ठिकाणी करशील का? ती बाई शिवण क्लास घेत होती. माझंही तसं मशीनचा क्लास झाला होता. त्यामुळे ती मला म्हणत होती की फक्त 2 तास यायचं आणि इथे क्लास घ्यायचा. मलाही वाटलं ठीक आहे, म्हणून मी तिथे येण्यासाठी होकार दिला. संध्याकाळी घरी नवरा आल्यानंतर मी नवऱ्याला सांगितलं, अहो मला एका ठिकाणी क्लासमध्ये शिकवण्यासाठी बोलवलं आहे. रोजचे 2 तास माझे तिथे जातील. माझा नवरा मला म्हणाला, अगं पण काय गरज होती आणि पगार? तेवढ्यात मी म्हणाले, अहो ते पगाराचं काही बोलले नाही. मग माझा नवरा मला म्हणाला, एक काम कर, काहीच गरज नाही बाहेर जाण्याची. मी तुला एक मशीन घेऊन देतो, तू घरीच ब्लाऊज वगैरे शिवून दे. त्यातून आले तर येऊ दे पैसे, नाही तर बाहेर जाण्याची काहीच गरज नाही. आता माझा नवरा असा म्हटल्यानंतर मीही त्या बाईला सांगितले की मला जमणार नाही. माझ्या नवऱ्याने मला बोलल्याप्रमाणे 8 दिवसातच शिलाई मशीन घेऊन आला. घरी मशीन आल्यानंतरच माझ्या नवऱ्याला हातभार लागू लागला. थोडे थोडे रोजचे पैसे येऊ लागले आणि त्यातून घरही चालू लागले. मलाही घरातून बाहेर न जाता त्या सर्व गोष्टी होऊ लागल्या. त्यामुळे मला देखील बरे वाटू लागले. परंतु माझा नवरा हा स्वभावाने शांत असला तरी तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी एक गोष्ट झाली. ती म्हणजे त्या दुकानाच्या मालकाचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर सर्व दुकानाची जबाबदारी ही माझ्या नवऱ्यावरती आली. माझा नवरा जुना कामगार असल्यामुळे त्याला सर्वच गोष्टी माहिती होत्या.
त्यामुळे सगळी जबाबदारी त्याच्यावरती पडली. त्यामुळे माझा नवरा आता लवकरच दुकान उघडण्यासाठी जातात. आता हळूहळू दुकानामध्ये त्या मालकाची बायको येत असायची आणि ती बायको दुकानात येऊन फक्त बसायची. तिला त्यातलं काहीही जास्त माहिती नव्हतं आणि माझा नवरा सर्व काही पाहायचा. संध्याकाळी रोजचा झालेला गल्ला तिला द्यायचा आणि अशी हळूहळू तिलाही माझ्या नवऱ्यावरती विश्वास बसू लागला. त्यामुळे ते कधी दुकानात यायची तर कधी घरीच बसायची. माझा नवरा पूर्ण इमानदारीने धंदा करायचा आणि संध्याकाळी पूर्ण झालेला गल्ला हा मालकिनीला द्यायचा. एके दिवशी मालकिनीला कोणीतरी माझ्या नवऱ्याबद्दल एकाचं दोन करून सांगितलं. त्यानंतर मालकिनीने दुसऱ्या दिवशीच दुकानामध्ये कॅमेरे बसवले. दुकानामध्ये कॅमेरे बसवल्यानंतर माझ्या नवऱ्याला शंका आली आणि त्याने मला सांगितलं. मी म्हणाले, अहो तिला तुमच्यावरती विश्वासच नाही, त्यामुळेच तिने कॅमेरे बसवलेले आहेत, परंतु आपल्याला काय फरक पडतो, तुम्ही तर प्रामाणिकपणे काम करताय. नंतर बरेच दिवस गेल्यानंतर मालकीण एक दिवस दुकानावरती आली आणि तिने माझ्या नवऱ्याला बोलावले आणि म्हणाली, विकास, अरे तू बरेच दिवस झाले दुकानात कामगार आहेस आणि तू खूपच प्रामाणिकपणे कामही करतोस. मी बरेच वेळा तुझी परीक्षाही घेतली आणि तरीही तो सर्व परीक्षामध्ये पास झालास. त्यामुळे मी तुला पूर्ण दुकान तुझ्या ताब्यात देते आणि तुझा पगारही वाढवते. आता माझ्या नवऱ्याचा पगारही 20,000 रुपये केला होता आणि ती आता सर्व गोष्टी माझ्या नवऱ्याच्यावरती विश्वास टाकून बिनधास्त राहायची. माझा नवरा म्हणाला, हो तुम्हाला नवीन काही माहिती नव्हतं म्हणून मी सर्व काही पाहत होतो, परंतु तुम्ही सर्व जबाबदारी माझ्यावरती टाकू नका. मला घरीही माझा वेळ द्यावा लागतो. तेवढ्यात मालकीण म्हणाली, तुझ्या घरी कोण आहे? माझा नवरा म्हणाला, अहो मॅडम, माझी बायको आणि 2 मुलं आहेत. तसं मालकीण म्हणाली, बरं एक काम कर, तुझ्या बायकोला देखील येथे कामाला घेऊन येऊ शकतोस. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, नाही नाही नको. मग मालकीण म्हणाली, मी उद्या तुझ्या घरी भेटायला येते, मला बघू दे. असं म्हणून ती माझ्या नवऱ्यासोबत दुसऱ्या दिवशी घरी आली. तिने आमचं घर पाहिलं, माझी मुलं पाहिली आणि मला देखील पाहायला मिळाली होती. साहजिकच एका श्रीमंत घरातील होती आणि ती माझ्यापेक्षाही दिसायला सुंदर होती. आणि त्यानंतर माझ्या पूर्ण संसाराचा नाश सुरू झाला. म्हणजे तिने स्वतःचा नवरा मेल्यानंतर एक 6 महिन्यानंतर माझ्या नवऱ्यावरती डोळा ठेवायला चालू केले. माझ्या नवऱ्याला सर्वच गोष्टी येत होत्या आणि माहीत होतं, त्यामुळे तिने सर्व विश्वास ठेवून दुकान त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी दिलं होतं आणि तिला ज्यावेळी दुकानात यावं वाटेल त्यावेळेला ती येत असायची.
एके दिवशी तो दुकानात होता आणि माझा नवरा हे दुकानामध्ये एका पोत्यावरती बसला होता आणि बराच वेळ झाला दुकानामध्ये कोणीच आलं नाही. आणि तिला माझ्या नवऱ्याकडे पाहून काय झालं कोणास माहीत. तिने माझ्या नवऱ्याला सांगितले, विकास, बराच वेळ झाला कोणीच आलं नाहीये, एक काम करूया, तो दुकान घे लावून. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, पण मॅडम तुम्ही. तेवढ्यात मॅडम म्हणाली, अरे मीही आहे, तो दुकान घे लावून, आपण जेवण करूयात, मी तुझ्यासाठी डबा आणला आहे. असं म्हणून तिने माझ्या नवऱ्याला दुकान बंद करायला लावलं. आतून दुकान बंद करून माझा नवरा आणि मालकीनबाई दोघेजणी आतमध्ये जेवण करू लागले. जेवण करताना मालकिनीने डब्यामध्ये भरपूर सारं गोड पदार्थ आणले होते, ते खाल्ले आणि माझा नवरा म्हणाला, मॅडम खूपच छान जेवण झाले आहे. आता बंद असलेल्या दुकानाच्या आतमध्ये मालकीन आणि माझा नवरा दोघेच होते. माझ्या नवऱ्याचीही मनामध्ये शंका येऊ लागली होती आणि मॅडम जेवत असताना देखील सतत माझ्या नवऱ्याकडे डोळ्यात डोळे घालून पाहत होती. माझा नवरा म्हणाला, मॅडम तुम्ही आता घरी जा, मी पाहतो सर्व. तेवढ्यात मॅडम म्हणाली, अरे परंतु एक राहिलं. नवरा म्हणाला, काय? तेवढ्यात मालकीण म्हणाली, तुला आज मला जे हवं ते द्यावं लागेल. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, म्हणजे काय द्यावं लागेल? तुम्ही काय म्हणताय मला काहीच कळेना. तेवढ्यात मालकीण उठली आणि तिने माझ्या नवऱ्याला धक्का दिला. माझा नवरा थेट जाऊन पोत्यावरती पडला आणि त्यानंतर ती माझ्या नवऱ्याशी जवळ आली आणि त्याची पॅन्ट काढू लागली. तसा माझा नवरा म्हणाला, मालकीनबाई हे काय करताय? तेवढ्यात ती म्हणाली, अरे तुला सर्व काही समजते, उगाच वेड्याचं असं रूप घेऊ नको. असं म्हणून तिने माझ्या नवऱ्याची पॅन्ट काढली आणि नंतर माझ्या नवऱ्याला या गोष्टी सहन झाल्या नाहीत. लगेच उठला आणि शर्ट काढू लागला. तसेच तीही उठली आणि म्हणाली, विकास, मला माहिती होतं की तुला खूप आवडते, तरीही तू आतल्या आत दाबून ठेवत होतास. आज पूर्ण मोकळा करून मलाही शांत कर. आज फक्त मी तुझी आहे. आणि असं म्हणून तिने दुकानातील सर्व कॅमेरे बंद केले आणि नंतर माझ्या नवऱ्याने तिला पाडलं आणि तिची साडी खोलू लागला. तेवढ्यात ती म्हणाली, थांब जरा. तिने हाताने साडी वरती केली आणि पोत्यावरती पडली. नंतर माझ्या नवऱ्याने तिला पोत्यावरतीच मारायला चालू केले. ती ओरडू लागली म्हणून माझ्या नवऱ्याने तिला मालकिनीचे तोंड दाबून धरलं आणि जोरजोराने मारू लागला. मालकीण म्हणाली, अरे विकास, किती दिवस झाले मी या गोष्टीची वाट पाहत होते. आज तू मला जे हवं ते दिलंस. मी आज तुझ्यावरती खूपच खुश आहे. तुला जसं हवं तसं काम कर. असं म्हटल्यावर माझ्या नवऱ्याने तिला पूर्ण केलं आणि पायवरती करून पुन्हा तिला जोरजोराने मारायला चालू केले. माझ्या नवऱ्याने तिचं पूर्ण अंग लाल केलं होतं आणि तिला छान वाटत होतं. बराच वेळ गेल्यानंतर माझ्या नवऱ्याने पूर्ण तिला ओळखलं होतं आणि मालकिनीनेही माझ्या नवऱ्याला शांत केलं होतं. दोघांनीही एकमेकांच्या शरीराची भूक भागवली होती आणि आता मालकीणही शांत झाली होती. तिने उठून सर्व साडी व्यवस्थित केली आणि जाऊन खुर्चीवरती बसली.
तिला बसता देखील येत नव्हतं आणि माझ्या नवऱ्याने तिचे ओठ देखील सुजवले होते आणि म्हणाला, आता काय करायचे? तेवढ्यात ती म्हणाली, अरे आता काही नको, दुकान उघड. असं म्हणून ती गप्प बसली. माझ्या नवऱ्याने पुन्हा दुकान उघडलं आणि पुन्हा येऊन त्याच पोत्यावरती बसला. हळूहळू पुन्हा दुकानात माणसे येऊ लागली, सामान घेऊन जाऊ लागली आणि इथून पुढे रोज असंच चालू राहिलं. माझा नवरा रोज दमून घरी यायचा आणि झोपायचा. माझा नवरा पुन्हा माझ्याशी कधीही जास्त बोलत नव्हता. माझ्यासोबत झोपला तरीही तो काही हरकत करत नव्हता. म्हणून मला संशय आला आणि म्हणून मी दुकानात जाण्याचं ठरवलं आणि म्हणाले की नवऱ्यावरती पूर्ण लक्ष ठेवते, काय करतो हेच पाहते. दुकानावरती गेले आणि दुपारचं दुकान बंद दिसलं म्हणून मी माघारी येत होते. तेवढ्यात मला दुकानातून आवाज आला आणि मी तिथेच थांबले. अर्ध्या तासानंतर दुकान उघडले आणि माझ्या नवऱ्याने मला समोर पाहिले. तो म्हणाला, अगं तू काय करतेस? तेवढ्यात मी आत आली आणि मालकीण खुर्चीवर बसली होती आणि माझ्याकडे पाहत होती. तेवढ्यात मालकीण म्हणाली, मनीषा, आज तू इकडे कशी काय आलीस? तेवढ्यात मी म्हणाले, काही नाही, असंच आले होते. तेवढ्यात मालकीण म्हणाली, बस. मी म्हणाले, अहो दुकान बंद का केलं होतं? मालकीण म्हणाली, काही नाही, कोणीच नव्हतं आणि आम्हाला जेवणही करायचं होतं, त्यामुळे म्हणाली तोपर्यंत दुकान बंद करून म्हटलं होतं. मला कुठेतरी त्यामध्ये काळं वाटलं होतं म्हणून मी काही न बोलता घरी आली आणि संध्याकाळी नवरा आल्यानंतर मी नवऱ्याला विचारलं. मला नवरा म्हणाला, अगं तसं काही नाही, तुला गैरसमज होतोय. मालकीण खूपच चांगली आहे आणि जर तुला तसं वाटत असेल तर तू माझ्यासोबत उद्यापासून दुकानात येत जा. मीही त्याच्यासोबत रोज दुकानात जाऊ लागले. मी जेव्हापासून दुकानात जात होते तेव्हापासून मालकिणीला खूपच वेगळं वाटत होतं, कारण तिला रोज दुपारी माझ्या नवऱ्यासोबत ते काहीच करता येत नव्हतं जे ती रोज करत आली होती. आणि म्हणून आज एके दिवशी ती म्हणाली, मनीषा, तू रोज का येतेस? तुला घरी काही काम नसतं का? मी ओळखून घेतलं आणि मी म्हणाले, मालकीण बाई, मी सर्व काम करून आले आहे. आता मी एक प्लॅन केला होता. दुसऱ्या दिवशी मी दुकानात गेले आणि दुपारच्या वेळेत मनीषा चल जेवायला असं माझा नवरा म्हटल्यानंतर मी म्हणाले, अहो मी घरी एक चक्कर टाकून येते. असं म्हणून मी माझा मोबाईल रेकॉर्डिंग चालू केला आणि शेजारी असणाऱ्या तेलाच्या बॉक्समध्ये ठेवला आणि निघून गेले. मी घरी आली आणि थोड्या वेळाने वापस गेले. जाऊन मी गुपचूप मोबाईल काढला आणि पाहिलं. मला मोबाईलमध्ये जे दिसलं ते खूपच भयानक होतं. मी ज्या गोष्टीची भीती मला होती तेच झालं. नेहमीप्रमाणे मालकीणबाई पोत्यावरती पडली होती आणि माझा नवरा तिला जोरजोराने मारत होता. हे पाहून मला कसं तरी झालं आणि हीच गोष्ट मी माझ्या नवऱ्याला तिच्यासमोरच दाखवली.
तेवढ्यात नवरा म्हणाला, अगं हे सर्व खरं आहे, परंतु यात माझी काही चुकी नाही. माझं तुझ्यावरती प्रेम आहे मनीषा, मात्र मालकीण म्हटल्यामुळे मला हे करावं लागलं. मी लगेच माझ्या नवऱ्याला म्हणाले, तुम्ही उद्यापासून येथे कामाला यायचं नाही. मालकीण म्हणाली, अगं मनीषा, एक काम कर, मी तुला हवा तेवढा पैसा द्यायला तयार आहे, परंतु तो व्हिडिओ डिलीट कर. मी म्हणाले, तुमच्या पैशाची मला गरज नाही आणि मी हा व्हिडिओ डिलीट करणार नाही. तुम्ही जोपर्यंत माझ्या नवऱ्याला कामावरून सोडत नाही तोपर्यंत. मी म्हणाली, ठीक आहे, परंतु तो व्हिडिओ डिलीट कर. तिने म्हटल्यानंतर मी लगेच तो व्हिडिओ डिलीट केला आणि माझ्या नवऱ्याला घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर माझा नवरा माझ्यासमोर खूप रडला, कारण त्यामध्ये त्याची काहीही चुकी नव्हती. त्याला काम करायचं होतं आणि पगारही हवा होता. घर चालवण्यासाठी पैसाही लागतो आणि पैशाची आशा लावूनच माझ्या नवऱ्याची मालकीण माझ्या नवऱ्यासोबत या गोष्टी करत होती आणि तिलाही खूप छान वाटत होतं. परंतु तिने माझ्या नवऱ्यासोबत खूपच वाईट केलं होतं. त्यामुळे मी आज माझ्या नवऱ्याला तिथून घरी घेऊन आले. आता इथून पुढे तो दुसरीकडे काम पाहिल, परंतु तो तिथे जाणार नाही. आणि इथून पुढे मीही त्याला मालकीनबाईचं तोंड पाहायला कधीच दिलं नाही. माझ्या नवऱ्यासोबत जे घडलं ते खूपच वाईट होतं आणि इतरांसोबत घडू नये. ज्याचं लग्न झालं आहे त्यांच्यासोबत तर कधीच घडू नये. अशामुळे एखाद्याचा संसार सुद्धा तुटू शकतो. हे एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा विचार केला पाहिजे. तिचा नवरा मेल्यामुळे तिलाही काही शारीरिक अपेक्षा होत्या, पण तिने माझ्या नवऱ्याला पूर्णच पिळून घ्यायचं ठरवलं होतं आणि म्हणूनच मला तिचा राग आला होता. माझ्यासोबत घडलेली कथा तुम्ही पाहिली. आता अशा गोष्टी पुन्हा होऊ नयेत हीच अपेक्षा. धन्यवाद.